सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे नाशिक जिल्हाध्यक्ष योगेश निसाळ यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं स्केटिंग स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होती आणि या स्केटिंग स्पर्धेला सर्व स्तरातून उत्तम असा प्रतिसाद लाभला. डॉक्टर शेफाली भुजबळ, ज्येष्ठ नेते निवृत्ती अरिंगळे, त्याचबरोबर मनोहर कोरडे, युवक शहर अध्यक्ष अंबादास खैरे, ओबीसी अध्यक्ष समाधान जेजूरकर, कामगार नेते उत्तम रकिंबे यांच्या मुख्य उपस्थितीत या सोहळ्याला सुरुवात झाली.
प्रणाली देशमान यांना सिल्वर ब्रॉन्झ मेडल.
दरम्यान यावेळी शेफाली भुजबळ यांनी योगेश निसाळ यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतानाच त्यांनी आयोजित केलेल्या या सोहळ्याबद्दल त्यांचे कौतुक केले. त्याचबरोबर यावेळी निवृत्ती अरिंगळे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
आज आषाढी एकादशी आहे, म्हणून सर्वांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा. इकडे जेल रोड परिसरात योगेश भाऊ निसाळ यांचा आज वाढदिवस पण आहे. त्या योगायोगाने त्यांना भेटीगाठी म्हणून आम्ही भेट द्यायला आलो. त्यांच्यातर्फे बरेचसे कार्यक्रम या परिसरात होत राहतात आणि प्रामुख्याने कोणतीही कॉम्पिटिशन असो, व्याख्यान असो, आणखीन काही वाटप, महिलांसाठी काही जागरूकता करायची असेल ते असो, तर हे सगळं योगेश भाऊ गेले 3-4 वर्ष मी बघते आणि प्रत्येक कार्यक्रमाला मी आलेली आहे त्यांच्या. तर असे हे योगेश भाऊ सातत्याने पुढाकार घेऊन प्रत्येकाच्या मदतीला येतात. तर त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि असेच सगळे चांगले चांगले उपक्रम तुम्ही घेत राहू हीच इच्छा. धन्यवाद.
आपल्या सर्वांचे लोकप्रिय सामाजिक कार्यकर्ते, जेल रोड परिसरामध्ये अतिशय चांगलं असं काम त्यांनी उभं केलं, ते आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा युवकचे अध्यक्ष योगेश दादा निसाळ यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी गोपालांसाठी, बालगोपालांसाठी स्केटिंगच्या स्पर्धा ठेवल्या आहेत. योगेशच्या हातून अनेक वर्षापासून, अनेक दिवसापासून सामाजिक काम चालू आहे. त्यामध्ये मागच्या काळामध्ये डस्टबिनचं वाटप केलं असेल, नागरिकांना पिण्याच्या पाण्याचे टँकर पुरवले असतील, त्याचबरोबर शववाहिनी असेल, रथ असेल, अशा अनेक प्रकारचे झाडे लावण्याचा कार्यक्रम असेल, वृक्षारोपण कार्यक्रम असेल, असे अनेक प्रकारचे सामाजिक कार्य योगेशच्या हातून पूर्वीपासून अनेक वर्षापासून घडत आहे. आणि अशा या सामाजिक कार्यकर्त्याला राष्ट्रवादी congress पक्षाच्या वतीनं आणि आपल्या सर्वांना मी अशी विनंती करतो की आपण चांगलं काम करतो अशा या आमच्या मित्राला आपण त्याच्या पाठीवर थाप ठेवा आणि त्याला आपल्या सामाजिक कार्याची, समाजसेवेची या पुढे अशी सेवा घडवण्यासाठी मदत करा, सहकार्य करा असे आपल्याला आवाहन करतो आणि योगेश दादाला वाढदिवसाच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज राष्ट्रवादी congress पार्टीचे जिल्हा अध्यक्ष योगेश निसाळ यांच्या वाढदिवसानिमित्त या परिसरामध्ये स्केटिंगच्या स्पर्धा भरवण्यात आलेल्या आहेत. योगेश निसाळ यांचं कार्य या परिसरामध्ये अतिशय चांगलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून या भागात सामाजिक कार्य ते करत असतात. मागील कोविडच्या काळामध्ये उत्तम अशी कामगिरी त्यांनी त्यांच्या सहकार्यामार्फत या वार्डामध्ये केली. त्यावेळेला शववाहिनी त्यांनी सुरू केली. अशा अडचणीच्या काळात सातत्यानं काम करणारा आमचा जिल्हा अध्यक्ष योगेश या परिसरामध्ये आज त्यांनी स्केटिंगच्या स्पर्धा वाढदिवसानिमित्त ठेवलेल्या आहेत.
दरम्यान या सोहळ्याप्रसंगी कामगार नेते उत्तम रकिंबे, राजू शेठ राठोड, गणेश सातभाई, रुपाली पठारे, वजाहत शेख, गौतम पगारे, धात्रक सर, हेमंत कांबळे, श्याम परदेशी, विधिन्य सोमनाथ बोराडे, संदीप कारवाल, अविनाश सोनवणे, विजय भिसे, सचिन जाधव, भाऊसाहेब चव्हाण, भूषण शेळके, गणेश बोराडे, अमोल थेटे, अमोल साठे, संदीप जाधव, नाना जगताप आदींसह जेल रोड विकास प्रतिष्ठान, अमृत उद्यान सेलिब्रेशन ग्रुप, चॅम्पियन स्पोर्ट अकॅडमीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. Sunny Kale, Nashik news, Nashik road.